आणि आता पावसासंदर्भातली बातमी. पावसामुळे नाशिक मुंबई महामार्ग जलमय झालाय. ओझर शहरामध्ये वाहतूक कोंडी झाली आहे. तासाभरापासून वाहनांच्या लांबच लांब रांगा त्या ठिकाणी लागल्या आहेत. महामार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांची कसरत सुरू आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. किरण, जोरदार पाऊस पडतोय, अवकाळी आहे आणि मुंबई नाशिक हा जो महामार्ग आहे हा पाण्यामुळे तुंबलेला आहे. अधिकची माहिती काय?
मागच्या काही दिवसांपासून नाशिक शहर आणि ग्रामीण भागामध्ये अवकाळी पाऊस जो आहे तो हजेरी लावताना आपल्याला बघायला मिळतोय. आज सुद्धा नाशिक शहरात आणि ग्रामीण भागात जे आहे अवकाळी पाऊस झालेला आहे. नाशिक मुंबई महामार्गावरती या सगळ्या पावसामुळे पाणी तुंबल्याची परिस्थिती आपल्याला बघायला मिळालं. ओझर ओझर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला आणि त्यानंतर नाशिक मुंबई महामार्गावरती हे पाणी साचल्याचं जे दृश्य आहे आता आपण हे टीव्हीवरती बघतोय. या संपूर्ण पावसामुळे या महामार्गावरती वाहतूक कोंडी सुद्धा झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
जी
मागच्या काही दिवसांपासून दिवसांपासून अशा पद्धतीचा पाऊस होतोय आणि प्रामुख्याने सगळ्या पावसामुळे शेती पिकांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
जी किरण, माझ्यासोबत जोडलेले राहा. आणखीन एका बातमीवरती आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.